नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhinav Studiesमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या भागामध्ये आपण गोपाळ गणेश आगरकर या थोर समाज सुधारकांविषयी माहिती पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. मित्रांनो, गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म चौदा जुलै अठराशे छप्पन रोजी सातारा जिल्ह्यातील टेंभू या गावी एका ब्राह्मण कुटुंबात झाला होता. आगरकरांच्या वडिलांचे नाव गणेश तर आईचे नाव सरस्वती होते. आगरकरांनी आपले प्राथमिक शिक्षण हे त्यांच्या मामांच्या घरी कराड येथे घेतले होते. लहानपणापासूनच बिकट आर्थिक परिस्थितीमुळे त्यांनी कोर्टात कारकून तसेच कंपाऊंडरची नोकरी केली. त्यानंतर अठराशे पंच्याहत्तरमध्ये त्यांनी अकोला येथून मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. अकोला येथे राहत असतानाच त्यांनी वऱ्हाड समाचार या वृत्तपत्रातून लेखन केले. अठराशे सत्त्याहत्तरमध्ये उंब्रजच्या म्हणजे कराडजवळील उंब्रजच्या अबुताई फडके यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला. अबुताई फडके यांच्या मृत्यूनंतर आगरकरांनी यशोदाबाई यांच्याशी पुनर्विवाह केला. अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये पुण्यातील डेक्कन कॉलेजमधून आगरकर बी ए उत्तीर्ण झाले आणि अठराशे एक्क्याऐंशीमध्ये ते एम एची परीक्षा उत्तीर्ण झाले. एम एचा त्यांचा विषय जो होता ते विषय होते इतिहास आणि तत्त्वज्ञान. आगरकर यांच्यावर जॉन स्टुअर्ट मिल यांच्या ऑन लिबर्टी व सब्जेक्शन ऑफ वुमन या दोन ग्रंथांचा तर हर्बर्ट स्पेन्सर यांच्या सोरोलॉजी व एथिक्स या ग्रंथांचा प्रभाव होता. विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या निबंधमालेच्या काही भागांचा सुद्धा त्यांच्यावरती प्रभाव होता. अठराशे एक्क्याऐंशीमध्ये आगरकर व टिळक म्हणजे लोकमान्य टिळक यांनी वृत्तपत्रे सुरू केली. दोन जानेवारी अठराशे एक्क्याऐंशी रोजी त्यांनी मराठा हे इंग्रजी भाषेतील वृत्तपत्र सुरू केले. मराठा या इंग्रजी भाषेतील वृत्तपत्राचे संपादक हे लोकमान्य टिळक होते. त्यानंतर दोन जानेवारी चार जानेवारी अठराशे एक्क्याऐंशी रोजी त्यांनी केसरी हे मराठी भाषेतील वृत्तपत्र सुरू केले. या वृत्तपत्राचे संपादक स्वतः गोपाळ गणेश आगरकर होते. केसरी वृत्तपत्राचे ब्रीदवाक्य इष्ट असेल ते बोलणार व साध्य असेल ते करणार असे होते. लोकमान्य टिळक व आगरकर हे तुरुंगात असताना व्ही एस जोशी व एम बी नामजोशी यांनी ही वृत्तपत्रे चालवली.
अठराशे एक्क्याऐंशीमध्ये कोल्हापूर येथील बर्वे प्रकरणामध्ये ब्रिटिशांनी कोल्हापूरचे चौथे शिवाजी यांना वेडा ठरवून अहमदनगरच्या तुरुंगात ठेवले. कोल्हापूर संस्थानाचा दिवाण महादेव बर्वे याच्यामुळेच चौथ्या शिवाजीस वेडा ठरविण्यात आले म्हणून टिळक व आगरकर यांनी आपल्या वृत्तपत्रातून त्यांच्यावर कठोर टीका केली. महादेव बर्वे या दिवाणाने मुंबई न्यायालयामध्ये दोघांविरुद्ध फौजदारी कार्यवाही केली. तेरा जुलै अठराशे ब्याऐंशी रोजी या प्रकरणाचा निर्णय होऊन टिळक व आगरकर यांना एकशे एक दिवसांची कोठडी झाली. सदरचा तुरुंगवास भोगताना आगरकरांनी डोंगरीच्या तुरुंगातील एकशे एक दिवस हा महत्त्वपूर्ण ग्रंथ लिहिला. एक जानेवारी अठराशे ऐंशी रोजी लोकमान्य टिळक व विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या मदतीने आगरकरांनी पुणे येथे न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. चोवीस ऑक्टोबर अठराशे चौऱ्याऐंशी रोजी टिळक, आगरकर व चिपळूणकर यांनी संयुक्तरित्या पुणे येथे डेक्कन डेक्कन एज्युकेशन सोसायटी या संस्थेची स्थापना केली आणि दोन जानेवारी अठराशे पंच्याऐंशी रोजी डेक्कन एज्युकेशन सोसायटीमार्फत पुण्यामध्ये त्यांनी फर्ग्युसन कॉलेज सुरू केले. फर्ग्युसन कॉलेजचे पहिले प्राचार्य वामन शिवराम आपटे हे होते. दोन हजार दहामध्ये फर्ग्युसन कॉलेजला एकशे पंचवीस वर्षे पूर्ण झाली. अठराशे शहाऐंशीमध्ये लोकमान्य टिळक व आगरकर यांच्यामध्ये सामाजिक सुधारणा अगोदर किंवा राजकीय सुधारणा अगोदर यावरून मतभेद झाले. पंचवीस ऑक्टोबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी आगरकर यांनी या सर्व गोष्टींमुळे केसरी वृत्तपत्राचा संपादक पदाचा राजीनामा दिला. तसेच डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे सदस्यत्व जे आहे त्याचासुद्धा त्यांनी राजीनामा दिला व ते सोडले. पंधरा ऑक्टोबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी दसऱ्याच्या दिवशी आगरकरांनी सुधारक हे नवीन वृत्तपत्र सुरू केले. या वृत्तपत्राच्या मराठी आवृत्तीचे संपादक स्वतः आगरकर हे होते, तर इंग्रजी आवृत्तीचे संपादक गोपाळ गणेश गोखले होते. एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे सोळा या कालावधीत सुधारक हे वृत्तपत्र रामचंद्र विष्णू फडतरे यांनी चालवले. आगरकरांच्या जिवंतपणी सुधारक वृत्तपत्राच्या आठवड्यातून तीन हजार प्रतींचा खप होत असे. यानंतर आपण पाहूया आगरकरांची ग्रंथसंपदा.
अकोल्यात असताना अकोल्यात मॅट्रिकचे शिक्षण घेत असताना आगरकरांनी वऱ्हाड समाचार या वृत्तपत्रातून लेखन केले. डोंगरीच्या तुरुंगात असताना त्यांनी डोंगरीच्या तुरुंगातील एकशे एक दिवस हे पुस्तक अठराशे ब्याऐंशीमध्ये लिहिले. स्त्रियांनीही जॅके स्त्रियांनी जॅकेटही घातली पाहिजेत हा महत्त्वपूर्ण लेख आगरकरांनी लिहिला. त्यासोबतच शेक्सपियरचं जे हॅमलेट हे कादंबरी होती, या कादंबरीचं आगरकरांनी मराठी भाषेमध्ये भाषांतर केलं. हिंदुस्थानचे राज्य कोणासाठी हा महत्त्वपूर्ण लेख आगरकरांनी लिहिला. गुलामगिरीचे शस्त्र हा महत्त्वपूर्ण लेखसुद्धा आगरकरांनी लिहिला. सेठ माधवदास, रघुनाथदास व बाई धनकुवर यांचे पुनर्विवाह चारित्र्य हे आगरकरांनी लिहिले. वाक्यमीमांसा व वाक्याचे पृथक्करण हे व्याकरणविषयक पुस्तकसुद्धा आगरकरांनी लिहिले. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या भागामध्ये आपण गोपाळ गणेश आगरकर यांच्याविषयी माहिती पाहिली. पाहत राहा Abhinav Studies. धन्यवाद.